Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुन्हा एकदा एका शक्तिशाली चक्रीवादळाचं सावट सध्या आहे. चक्रीवादळाचा मोठा धोका निर्माण झालेला आहे. सुपर टायकून असं या चक्रीवादळाचं नाव आहे आणि या चक्रीवादळाचा नक्की काय परिणाम महाराष्ट्रावर होऊ शकतो, त्याचा धोका नक्की कुठे कुठे असणार आहे, नक्की काय स्थिती उद्भवू शकते आणि याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस वातावरणाची नक्की काय स्थिती असणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. तर पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण बघू शकतो की नक्की वातावरणाची सागरी किनाऱ्यांची नक्की काय स्थिती आहे. तर इकडे आपण बघू शकतो की बे ऑफ बंगालमध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहेत आणि त्यांचा परिणाम म्हणून राज्यातल्या अनेक भागांमध्ये मागच्या काही दिवसांपासून तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय. इकडे आपण बघू शकतो बंगालच्या उपसागरात हे दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहेत, सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेले आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. आता सुरुवातीला मी ज्या तुफानाचं, ज्या चक्रीवादळाचा उल्लेख केला त्या चक्रीवादळाची नक्की काय स्थिती आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर इथे आपण बघू शकतो की एक चक्रीवादळ प्रशांत महासागरात तयार झालेला आहे आणि या चक्रीवादळाचा अनेक देशांवर धोका असू शकतो असं हवामान खात्यांनी म्हटलेलं आहे. तर नक्की हे जे चक्रीवादळ आहे याचा नक्की काय धोका असेल, याची नक्की काय स्थिती आता आहे हे आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. नक्की या चक्रीवादळाचा वेग काय आहे तर 230 किलोमीटर प्रति तास इतका वेग या चक्रीवादळाचं आहे. typhoon ragasa असं या चक्रीवादळाला नाव देण्यात आलेलं आहे. दक्षिण चीन, फिलिपिन्स आणि तैवानमध्ये या चक्रीवादळामुळे अतिमुसळधार पाऊस आहे. मोठ्या प्रमाणात फटका या भागामध्ये बसण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येते. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून या संदर्भात हवामान तज्ज्ञांनी नक्की काय म्हटलेलं आहे तर बंगालच्या उपसागरात सलग दोन कमी दाब प्रणाली निर्माण होत असल्याने कोकण, मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या अनेक भागात पुढील 5 ते 6 दिवसात जोरदार पावसाची शक्यता असेल. मराठवाड्यात आधीच जोरदार पावसामुळे पिकांचे नुकसान झाले आहे, त्यामुळे या मुसळधार पावसावर कृपया लक्ष ठेवा. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे की प्रशांत महासागरात एक चक्रीवादळाचं मोठं सावट आहे आणि त्या चक्रीवादळाचा हळूहळू परिणाम कुठेतरी बंगालच्या उपसागरावर सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि आता आधीच बंगालच्या उपसागरात दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहेत, मात्र प्रशांत महासागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र जर बंगालच्या उपसागरात तयार झालं तर त्याचा मोठा फटका महाराष्ट्रातल्या सुद्धा काही भागांमध्ये बसण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येते. आता जे कमी दाबाचे दोन क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालेले आहेत त्याचा फटका महाराष्ट्रातल्या विदर्भ असेल किंवा महाराष्ट्रातलं मराठवाडा असेल इथे मोठ्या प्रमाणात बसू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं सुद्धा आवाहन हवामान खात्याकडून करण्यात येतोय. आता परतीच्या पावसाची नक्की काय स्थिती आहे तर आपण बघू शकतो या मॅपच्या माध्यमातून की 14 ते 15 सप्टेंबर दरम्यान पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू परतीचा पाऊस जो आहे तो संपूर्ण भारताला आणि महाराष्ट्राला सुद्धा व्यापणार आहे. इकडे आपण बघू शकतो की 5 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातून परतीच्या पावसाला सुरुवात होईल. 10 ऑक्टोबर दरम्यान जवळपास संपूर्ण महाराष्ट्र परतीच्या पावसाने व्यापलेलं असेल, तर 15 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण भारत देशातून परतीच्या पावसाचा प्रवास सुरू झालेला असेल, म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत परतीचा पाऊस संपलेला असेल असं ह्या इमेजच्या माध्यमातून स्पष्टपणे आपण अंदाज बांधू शकतो. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत पुढचे काही दिवस नक्की कसे असणार आहेत, कुठे कोणता अलर्ट असणार आहे, तर आत्ता हा आजचा मॅप आहे. यामध्ये आपण बघू शकतो की हे जे 4 जिल्हे आहेत, अमरावती, अकोला, वाशिम आणि वर्धा, हे जिल्हे जर सोडले तर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार असण्याची आज शक्यता वर्तवण्यात आलेली होती. संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याची आज शक्यता वर्तवण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करण्यात आलेलं होतं, नागरिकांना सतर्क राहण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं होतं. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली होती. 24 आणि 25 तारखेची काय स्थिती असणार आहे, तर 24 आणि 25 तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. 23 तारखेच्या म्हणजे आजच्या तुलनेने मात्र 24 तारखेला पाऊस काही जिल्ह्यांमधून ओसरलेला असणार आहे. खास करून मध्य महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये 24 तारखेला पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर 25 तारखेला विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढल्याचं बघायला मिळतंय. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. येलो अलर्ट विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर इकडे मध्य महाराष्ट्र आणि कोकणातल्या सुद्धा काही जिल्ह्यांना हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आलेला आहे. आता 26 आणि 27 सप्टेंबरची नक्की काय स्थिती असणार आहे, तर 26 आणि 27 सप्टेंबरलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांना येलो अलर्ट तर देण्यात आलेला आहेच, मात्र त्यासोबत ऑरेंज अलर्टचा सुद्धा धोका 26 आणि 27 तारखेला महाराष्ट्रातल्या अनेक भागांना असणार आहे. रत्नागिरी असेल, साताऱ्याचा घाटाचा परिसर आणि कोल्हापुराचा घाटपट्टा या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. तर कोकण किनारपट्टीच्या सगळ्या पट्ट्यांमध्ये मुंबई सोबत कोकण किनारपट्टीच्या या सगळ्या पट्ट्यात सुद्धा 27 तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर धाराशिवमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस बरसण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. जसं की मी अगदी सुरुवातीलाच उल्लेख केला की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. याचबरोबर पॅसिफिक समुद्रामध्ये म्हणजे प्रशांत महासागरात सुद्धा एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि त्याचा सुद्धा कुठेतरी राज्यातल्या वातावरणावर परिणाम होऊ शकतो. जर प्रशांत महासागरात तयार होत असलेल्या त्या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून बंगालच्या उपसागरात आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं तर राज्यातल्या काही भागांमध्ये, खास करून विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये पाऊस आणखीनच वाढण्याची शक्यता असणार आहे. त्यानुसार 26 आणि 27 तारखेला काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट सुद्धा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. या संदर्भातचे पुढचे अपडेट जाणून घेण्यासाठी मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ह्या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तेही कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.